India player, Hindustan का टॉप वन रेडर अस्लम इनामदार. Welcome, welcome, welcome. जिल्हा प्रमुख केसरी ठाणे, जिल्हा निवड चाचणी भेट देण्यासाठी Welcome, welcome, Aslam Inamdar. Suraj Bansode national player रेडवर. काय घडेल? सामना रंगतदार आहे. शिवशंकर कल्याणचा अष्टपैलू खेळाडू, महाराष्ट्र कबड्डी लीग खेळलेला हा खेळाडू आहे. वासिंद टीम मजबूत आघाडीवर, 7 गुणांची आघाडी आहे. ही आघाडी वाढवतील का? सामना अतिशय चुरशीचा आहे. अस्लम इनामदार या ठिकाणी मात्र वारंवार आपल्या टीमला चेतवत आहेत. पाहू शकता आपण, ही खासियत असते कबड्डीपटू जे आपल्या मंडळाच्या संघाला जिल्हा चाचणीमध्ये मात्र विजय मिळावा यासाठी ठिकाणी मात्र संघर्ष आहे. त्यांच्यासोबत त्यांना घडवणारे कोच पुंडलिक गोरले आपण पाहतायत. वारंवार चर्चा सुरू या मॅचमध्ये. जय बजरंग क्रीडा मंडळ वासिंद 7 गुणांच्या आघाडीवर, 10 शिवशंकर कल्याण. तर दुसऱ्या बाजूला प्रो कबड्डी स्टार पाहते आपण या ठिकाणी ले सालुंके. दोन्ही महान मंडळ आहेत या ठाणे जिल्ह्यातील. दोन्ही मंडळांनी या ठिकाणी इंडिया प्लेअर आणि प्रो कबड्डी स्टार घडवलेले आहेत. दर्शन पवार इस बार रेड के ऊपर, do और डाई रेड है. क्या पॉइंट मिलेगा? 5 के डिफेंस पे बोनस और नहीं है दर्शन पवार के लिए. Do or die third raid. समय बीत रहा है 15 सेकेंड. दर्शन पवार को दबोचा राइट कॉर्नर में, कमाल की यहाँ पे सूरज बंसोड़े ने दिखाया जलवा और टैकल पॉइंट.
आणि या शुभ आगमन होते मान्य श्री विक्की सेठ चौधरी यांचं welcome, welcome, welcome.
Sumit इस बार रेड के ऊपर लेफ्ट कॉर्नर में और इसको भी दबोचा. ठोसा ठोसा, टीट फॉर टैट. क्या कमाल की फाइट है. असलम भी यहाँ पे गर्मी में आ गए. देखो यहाँ पे असलम, प्रो कबड्डी स्टार, हिंदुस्तान का टॉप 1 रेड पॉइंट मशीन.
स्पर्धेचे संकल्पक
अब अतुल देसले की रेड है और ये ऑलराउंडर है. जैसे प्रो कबड्डी में मंजीत चिल्लर रहते हैं, वैसे जय बजरंग क्रीड़ा मंडल की ये ताकद है. नाम है अतुल देसले, जर्सी 9. What a match.
या मुख्य मंचावर
तर तुम्हाला स्पर्धे, आपलं नाव सांगा.
नवनीत उमराटकर.
नवनीत उमराटकर आहेत. ठाणे जिल्ह्याचे कमी वयामध्ये ज्यांना अनेक फायनल खेळलेले आहेत. मग पालघर जिल्हा असेल, ठाणे जिल्हा असेल, फायनल मॅचला तुम्हाला पंच म्हणून असतात. A1 जोडी तुमची, तुमच्या साथीला कुठले पंच असतात?
विजेंद्र भगत.
विजेंद्र भगत ही जोडी आहे. या ठिकाणी पाहता आपण <coughs> मॅच चालू आहे. एका बाजूला शिवशंकर कल्याण, दुसऱ्या बाजूला वासिंद संघ जय बजरंग क्रीडा मंडळ. तर हाफ टाईमला आघाडी मात्र आहे जरूर 7 गुणांची. ही मॅच कशी होईल?
अजून टफ होईल, अजून वेळ आहे ना, 20 मिनिटं बाकी आहेत.
20 मिनिटं बाकी आहेत. प्रेक्षकांचा प्रतिसाद काय म्हणाल?
मस्त आहे, जोरात आहेत एकदम. हजारोच्या संख्येने प्रेक्षक आले आहेत.
नक्कीच या ठिकाणी आपण मत जाणलं. महिला पंचसुद्धा या ठिकाणी पाहू शकता आपण. ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन, माजी कबड्डीपटूसुद्धा या ठिकाणी आहेत. पाहत राहा, ऐकत राहा. पहिला हाफ झाले 11-18. Suraj star news network, मी पत्रकार सूरज पाटील, वाडा पालघर, ठाणे.